नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
लग्नासाठी जागा शोधताय? छोटे खाणी पार्टी करायची आहे किंवा फॅमिली सोबत जेवणाचा आनंद लुटायचा आहे, तर आता चिंता सोडा. आता आपल्या टिटवाळ्यात गुरवली रोडवरील काळू नदीच्या तीरावर नव्यानंच सुरू झालं आहे River Moon Resort family garden restaurant. इथं उपलब्ध आहे नाश्त्यासह व्हेज, नॉनव्हेज जेवणाची सोय. सोबत मुलांना खेळण्यासाठी खेळणी, त्याचबरोबर स्विमिंग पुलाचा आनंद घ्या. बर्थडे पार्टी, लग्नाचा वाढदिवस, मीटिंग, स्नेह मेळावा इत्यादी विविध कार्यक्रमांसाठी बँक्वेट हॉल, तर राहण्यासाठी AC, non AC रूमची व्यवस्था, तेही मोफत वायफायच्या सोयीसह. तेव्हा मग वाट कसली बघताय? आजच रिव्हर मून रिसॉर्टला भेट द्या. संपर्क 8169630204 किंवा 8828892278.
टिटवाळ्यातील रिजेन्सी सर्वम बिल्डरने थकवले तब्बल 62 लाखांचे पाणी बिल. केडीएमसीकडून पाणी पुरवठा खंडित. कल्याण डोंबिवली महापालिकेने कर संकलन चांगल्या प्रकारे व्हावे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून अभय योजना नागरिकांच्या फायद्यासाठी अंमलात आणली. मात्र काही मोठमोठे गृहसंकुल विकासक याचा काही एक फायदा घेत नसल्याचे उघड होत आहे. त्यामुळे नाविलाजास्तव केडीएमसी प्रशासनाकडून प्रॉपर्टीला सील लावण्याचे प्रकार सुरू केलेले आहेत. त्यातच टिटवाळा येथील सर्वात मोठी समजली जाणारी गृहसंस्था रिजेन्सी सर्वम च्या विकासकांनी तब्बल 62 लाख रुपयांचे पाणी बिल थकीत ठेवल्याने केडीएमसीकडून त्या गृहसंकुलाचे पाणी कनेक्शन कट करण्यात आलेले आहे. त्यामुळे या गृहसंकुलात राहणाऱ्या रहिवाशांना मोठ्या प्रमाणात पिण्याच्या पाण्याचा त्रास सहन करावा लागत आहे. रिजन्सी सर्वम संकुलचे विकासक CK आणि गुप्ता महेश खैरारी यांनी सदरील गृहसंकुलाला पुरवठा होणाऱ्या पाणी बिलाचे तब्बल 61,83,836 एवढ्या रकमेचे बिल महापालिका दप्तरी भरलेले नसल्याने शुक्रवारी केडीएमसीकडून त्यांचे पाणी खंडित करण्यात आले. त्यामुळे सर्व रहिवाशांमध्ये संतापाची लाट उसळली असून सर्व रहिवाशी गृहसंकुलाच्या विकासकांवर भयंकर संतापले आहेत.
दरम्यान रिजन्सी सर्वम फेडरेशनतर्फे सदरील बिल भरण्याचा पाठपुरावा करण्यात येणार असून नागरिकांनी घरात साठवलेले पाणी जपून वापरावे, तसेच कुणीही परवानगीशिवाय फायरचे पाणी वापरू नये असाही सल्ला सोसायटी ग्रुपमध्ये रहिवाशांना देण्यात आलेला आहे. तर केडीएमसीचे थकीत ६२ लाखांचे पाणी बिल थकवल्यामुळे सदरील गृहसंकुलाचे पाणी कनेक्शन वॉल बंद करण्यात आलेला असल्याची माहिती सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांनी दिली.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.